श्री तुळजा भवानी कॉम्प्लेक्स वन बी एच के टू बी एच के अँड शॉप प्रोजेक्ट बाय श्री तुळजा भवानी डेव्हलपर्स गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका मालवण सिंधुदुर्ग आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग महाराष्ट्र शासनाने डिक्लेअर केले मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या संदर्भात ज्या लाभार्थ्यांसाठी ज्या अटी आणि शर्ती आहेत त्या संदर्भात आम्ही तहसीलदार यांशी चर्चा करण्यासाठी सर्व आमच्या आघाडी जाऊन आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे कारण जन्मदाखला आणि अधिवास दाखला ह्याच्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो कारण जर पंचावन्न वयाची जर स्त्री असेल तर तिच्याकडे जन्मदाखला अधिवास दाखला मी करा कठीण आहे मग त्यासाठी आधार कार्डवरती जी जन्म नोंद झालेली आहे आणि त्याच्यावर महाराष्ट्र रहिवासीचा उल्लेख पण आहे तर आधार कार्ड ग्राह्य धरावं असं मागणी आम्ही केलेली आहे त्याचप्रमाणे अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणं गरजेचं आहे म्हणून आम्ही उत्पन्नाचा दाखला देताना तो लवकरात लवकर द्यावा आणि एक ते पंधरा जुलै पर्यंत जो लाभार्थ्यांनी अर्ज भरायचा आहे तर त्याच्यासाठी त्यांना कुठे एक लेट होता का म्हणे म्हणून हे कागदपत्र लवकरात लवकर देण्यासंदर्भात आम्ही त्यांना निवेदन आहे आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा यूट्यूब चॅनल